येत्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असते, त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी स्वामींची चारित्र्य, स्वामी सारामृत पारायण करते तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असते, तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकांच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार या सेवा करत असतात. आत्ता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले त्याचे कितीकही पटीने आपल्याला फायदेही बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडायचा मार्ग सापडतो अशा मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे व्याधी आजार नष्ट होतात, त्यांनी मनुष्य दुःखी मुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचल्याने नकारात्मक वातावरण नाहीसे होते, आनंद, चैतन्य, प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्याचे प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न गुरुचरित्र पारायण केल्याचे प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्याचे सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृ पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकारी सांगतात. आता प्रत्येकालाच हे पारायण करणे जमत नसते, तर घरामध्ये लहान बाळ असते किंवा आपल्या इतरांनाही काही कामासाठी बाहेर जावे लागते, ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कोणत्या कामे असतील किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ती मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर गुरु आपण गुरुचरित्रामधील हे एक अध्याय पठण करायचं आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल व आपल्याला आयुष्यामधील दुःख, संकट, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होतील. तसेच आपली जी इच्छा, काही इच्छा आहे, मनोकामना आहे, जी काही तुमची सपन स्वप्न आहे ती पूर्ण होईल. कोणता अध्याय वाचावा तसेच कोणती सेवा करावी, सर्व नियम पाळणे गरजेचे आहे. याबद्दल सर्व माहिती आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खरे सांगायचे झाले तर सर्वात मोठी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्यांना स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्यांनी स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्यांना एकदा स्वामी महाराजांना मानले की त्यांच्या पुढचे संपूर्ण आयुष्य जबाबदारी स्वामी महाराज घेतात. तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्यांच्या नकळत त्यांचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. आता आपण या अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकतो. मग स्वामी चारित्र्य सारामृताचे ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्रे पारायण या ग्रंथ असेल तर आपण हे जे काही ग्रंथ आहेत अशा व्यक्तीला आपण घ्यायचे आहे की ती व्यक्ती संपूर्णपणे वाचेल, त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीचे जर तो पूर्ण वाचला तर पण आपल्याला त्याचे फळही मिळत असते. तर स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता. आपली सेवा ही कधीपासून करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल, अगदी अकरा मार्चपासून एकवीस मार्चपासून तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळालेले तेव्हापासून तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त दिवसभरामध्ये कधीही सेवा किंवा हे पठण केले तरी पण चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे तर या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण की ती ही सेवा करायची नाही कारण की ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे ती वेळ सोडून घ्या आणि ते वेळ सोडून तुम्ही सेवा करू शकता. तसेच तुम्हाला कोणते सुतक आले असेल किंवा मानसिक धर्म आला असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. तसेच घरामध्ये मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात, कितीही मांसाहार करत असतात, ते आपले काहीच ऐकत नाही. तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही, तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे आणि परत सेवेला सुरुवात करायची, कारण की आपण आपल्या वृद्ध पद्धतीने सेवा ही करत राहायचे आहे. आता ती व्यक्ती जर आपले ऐकत नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही. स्वामी आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मक बदल घडवून आणतील. यात या सेवा करायच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडी साखर घ्यायची आहे. जवळ स्वामी महाराजांच्या मंदिरात मंदिर असेल, दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तेथे आपल्याला जायचे आहे आणि आपली जी काही इच्छा असेल, जी काही इच्छा आहे ती मनोकामना आहे ती सर्वप्रथम बोलायची आहे. तर सर्वात प्रथम आपण नारळ, खडीसाखर हातामध्ये घ्यायचे आहे. तुमचे नाव, तुमचे गोत्र तुम्ही सांगायचे आहे. तसेच मी ही सेवा का करत आहे, श्री स्वामी चारित्र्य सारामृत पठण करणार आहे किंवा गुरुचरित्रामधील हा अध्याय पठण करणार आहे. तसेच मी एकवीस दिवसाची सेवा करणार आहे, अकरा दिवसाची सेवा करणार आहे. ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे आपण म्हणत आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. डोळे बंद करून स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना नक्कीच पूर्ण करतील. अशा एखाद्या गोष्टींसाठी उशिरा होत असेल, पण स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाहून काही जास्त घ्यायचे असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होतोय, ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगले नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. तुम्ही जे मागताय तेच तुम्हाला नक्की मिळेल, पण स्वामी महाराजांवरून आपल्याला विश्वास डगमगू देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोक गुरु विश्वास डगमगू आता या काळामध्ये एक श्लोक गुरुचरित्र देखील पठण करू शकता. यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळते असते. तर अंत्य साधा आणि सोपा असा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगे श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंजे ग्रामपंचायत हिंडत पातीला बेलोवाडीचे संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसई वारी दिनाचे श्रमा. आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरातील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिले श्रवण केले तरी पण चालेल. आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज एकशे आठ वेळा हा श्लोक म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणणे शक्य नसेल तर कमीत कमी रोज एकवीस वेळा तरी हा श्लोक आपण म्हणायचा आहे. अगदी घरातील लहान मुले असतील किंवा वृद्ध व्यक्ती असेल, प्रत्येकजण ही सेवा करू शकता. यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्राचे पारायण केल्याचे पुन संपूर्ण फळ मिळत असते. फक्त मनापासून श्रद्धेने सेवा करा, तुम्हाला स्वामी महाराज कधीही काहीच कमी पडू देत नाहीत. यानंतर गुरुचरित्रामधील आपल्याला नववा अध्याय पठण करून कराय करायचा आहे. नववा अध्याय पठण केल्यामुळे एक गुरुकृपेने आपले सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. पण आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी सात वाजता पठण करणार आहे किंवा मी संध्याकाळी आठ वाजता पठण करणार आहे. जी काही वेळ आहे तुमची त्या वेळेमध्येच तुम्ही हा अध्याय पठण करावा. यामुळेच आपल्याला कितीकही पटीने पुण्यफळ मिळते, तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा, एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचे आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण करायचा आहे. पठण करून झाल्यावरती नंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे आणि मग घरामध्ये जे काही बनवले आहे, भाजी भाकरी असेल तरी ते देखील तरी नैवेद्य दाखवला तरी चालेल. तसेच जे काही तांब्यामध्ये पाणी आपले आपण जवळ ठेवले आहे तर ते आपल्या अध्याय पठण करून झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व व्यक्तींना ग्रहण करायचे आहे. तसेच थोडेसे पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचे आहे. त्यामुळे घरामधील देखील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. तसेच हा ते मोठ्याने म्हणावे की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने कंटिन्यू हे सेवा एकवीस दिवस करत राहा. बघा स्वामी महाराज आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींचा दरवा हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासूनच ठेवा, लोकांपासून नको. इतरां अडचणीतून असाल तर स्वामी एकट्याला साल साथ सांभाळतील सांभाळतील मार्ग सापडतील सापडत नसेल तर दुःखातील अश्रू थांबत नसेल तर पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेने साथ घाला, अशक्य शक्य करतील स्वामी. स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने स्वामींच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. आजच्या व्हिडिओ पहिल्या पहिल्यापास पाहिल्याबद्दल तुम्ही सर्वांच्या मना.